कृषी विभागाचं तर त्याच्या मायबाबत कोणी राहिला नाही पशुसंवर्धन दुग्ध विकास मत्स्य शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न आता सगळ्यांच्या सामोर निर्माण झालेला आहे कर्ज हा त्याचा मूळ कारणच आहे आणि मग त्याला आत्महत्या करावी लागते त्याच्यातली एक कारण ही पण आहेत कारण अनेक आहेत तो मागच्या काळामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक उद्योग महाराष्ट्रातून चालले की आपण एकवीसशे रुपये देणार आहात पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका ससकट द्या तुम्ही चालू केलं आता की याच्याकडे मोटरसायकल आहे तिला देणार नाही त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही असं जे का ना का। काय आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका या सगळ्या विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला काय न्याय देतात या पुरवणी तुम्ही पुरवणी मागण्या करायचं जनतेवर कर्ज करायचं आणि मागाय वाढवायची याच्यासारखी याच्यासाठी सरकार नसते विशेष करून ऊर्जा विभागाची पण मागणी आहे अध्यक्ष महाराज आपण सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना मोफत विद्युत देऊ आणि चोवीस तास विद्युत देऊ अध्यक्ष महाराज आज राज्यामध्ये आता बिल तर आली नाही त्याच्यामुळे आता मोफतच आहे असा अंदाज लावू आले तर मग आपण विचारू पण अध्यक्ष महाराज चोवीस तास शेतकऱ्यांना लाईन कुठे मिळते आहे आपण सांगितलं दिवसाची तरी लाईन देऊ अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण दिवसाची लाईन देतच नाही त्याच्यामुळे आपण दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्याला मिनिमम नाही चोवीस तास तरी सोळा तास तरी विद्युत आपण दिली पाहिजे मागणी मी पुरवणी मागण्यावर मी या ठिकाणी करतोय अध्यक्ष महाराज आपण ज्या पद्धतीनं लाईटच्या बिल वाढवली त्यांच्या खिशातले पैसे तुम्ही जे एमआरसीचं नाव सांगून आम्ही विद्युत रेट वाढवले म्हणून सांगणार तर त्याच्यामध्ये सामान्य लोकांना लुटण्याचं काम हे सरकार करते का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की घरगुतीत विद्युत रेट तुम्ही जे वाढवलेले आहेत ते तातडीनं आपण कशा कमी कराल त्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे आपण ला, आता स्मार्ट मीटर लावायला निघाला तुम्ही सांगितलं होतात की आम्ही लावणार नाही पण आता ते मोहीम चालू झाली आणि या स्मार्ट मीटरच्या नावानं ना, तुम्ही ज्या पद्धतीनं सामान्य लोकांना एकीकडे रॉकेलचं तेल तुम्ही बंद केलं तुम्ही गॅस सिलेंडर आम्ही दिला म्हणाले गॅस सिलेंडर दिला म्हणून आता तुमचं रॉकेलचं तेल बंद केलं त्याला माती तेल घासलेट काय आपण वेगळे वेगळे नावं आपल्या महाराष्ट्रात घेतो आणि त्याच्या माध्यमातून उद्या या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून त्याला कारण की चार्जिंग करावं लागणार आहे मोबाईल सारखं हातावर कमवणारे खाणारे जे लोक आहेत वेळेवर ते समजा लाईट बिल भरू शकले नाहीत आणि त्या आले दिवसभर काम करू नाही संध्याकाळी जेवायला बसले ते अंधारातच जेवतील काय रॉकेटचं तेल पण संपवून टाकलं ते दिवा होता तोही गेला घरातला बघ हे स्मार्ट मीटर जे आहेत हे कोणासाठी लावले जातात महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की घरगुती विद्युत बिलाच्या बाबतचं जे काही वसुलीचा जो प्रकार प्रमाण आहे ते आपल्याला नाईन्टी नाईन टक्के आपली वसुली होते लोक ठकीत ठेवत नाही युपी बिहारमध्ये हे सगळे प्रकरण असतात त्यांच्यासाठी असू शकते पण महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा स्मार्ट मीटर या कुठल्या उद्योगपतीचा तो में स्मार्ट मीटर आहे कोण्या उद्योगपत्यांना फायदा देण्यासाठी आपण हा धंदा चालवलेला आहे आणि गरीबाच्या घरात अंधार करून मध्यमवर्गीयाच्या घरात अंधार करून या सरकारला काय भेटणार आहे याचंही उत्तर या निमित्तानं पाहिजे आणि स्मार्ट मीटर हे बंद केलं पाहिजे घरगुती लँडसाठी ही मागणी या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आहे अध्यक्ष महाराज ऊर्जा विभागावर खूप सारं बोलता येईल आपण पाहिलं की शेतकऱ्यांना आपण सांगितलं की चोवीस तास आम्ही विद्युत देऊ आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोर असतील डिरी असतील तयार आहेत पण त्याला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही आपण सौर ऊर्जेनं त्यांना कनेक्शन देणार आहोत चोवीस तास चालणार आहे आता त्या सौर ऊर्जेचेही अनेक प्रकार आपण पाहतोय ज्या कंपन्या तुमच्या लावलेल्या ला आहेत त्या कंपन्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात तुमच्या विभागाचा त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नसतो त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही लोक देतात इथून आणि तो त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातो आणि त्या शेतकऱ्याला वन वनमंथ फिरावं लागतं ला इलेक्ट्रिक विभागाच्या ऑफिसमध्ये गेला तर इलेक्ट्रिक ऑफिस म्हणतो की आम्हाला आमच्याकडे हे विभाग नाही आमचा काही संबंध नाही अशा पद्धतीचा या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये होताना आपण पाहतोय अनुभवी ऊर्जा मंत्री नाही मागचे आता अजून खातं मिळालंय त्यामुळे आता तुम्ही ऊर्जा मंत्री झाले चंद्रशेखरजी आता प्रदेशाध्यक्ष म्हणायचं का तर मला असं वाटतं की मी बघा सांगत होतो की विद्युतचे रेट घरगुती असेल आता शेतकऱ्यांचे विद्युतचं बिल माफ केलेलं आहे तो बिल येणार नाही असं आम्ही समजतो पण मी तुम्हाला सांगत होतो की चोवीस तास शेतकऱ्यांना आम्ही विद्युत देऊ असं तुम्ही म्हणाला होता पण हे चोवीस तास विद्युत मिळतच नाही तुम्ही सौरउर्जाचा खेळ सांगितला शेतकऱ्यांनी पैसे भरले पण तुमचा जो सौर ऊर्जेची कंपनी जे तुम्ही लोक डिसाईड करता ते गायब होतं आणि तुमचा ऊर्जा विभाग म्हणतो की आम्हाला काही संबंध नाही त्याला ते तिकडे लावून दिलं दुसऱ्या दिवशी बंद झाली की त्या इंजिनिअरला शोता स्वतःच त्या शेतकऱ्याच्या शेतातलं पाणी आटतं आणि म्हणून तुम्ही आता आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे मी शेतकरी आहे मी शेतकरी आजही करतो मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की पाणी जे असतात बोरला काही ठिकाणी दीड इंचीचं पाणी लागते काही ठिकाणी अडीच इंचीचं पाणी लागते काही एक इंचीचं पाणी लागते शेतकरी असं करून जॉईंट करून ते पाणी एकत्रित करतो आणि मग तो आपल्या शेताला पाणी देतो मला आपल्याला एक विनंती राहणार आहे की हे विद्युत कनेक्शनशिवाय होणार नाही याच्या शेतीचं ओलीत व्हायचं असेल तर त्याला विद्युत कनेक्शनची व्यवस्था आपल्याला करून द्यावी लागेल ला। आता तुम्ही तर सगळे तुमच्या साईट बंद झालेले आहेत ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनचा अर्ज करायला आता कुठे संधी आपण ठेवलेली नाही त्यामुळे आपल्याला माझी विनंती राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालू आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकचं हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वर्त करून चालता येणार नाही आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारण असतील ते मूळ कारणामध्ये शेतीतला मिळणारं विद्युत जे आहे ते पूर्ण का मिळत नाही शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं त्याच्यातली एक कारण ही पण आहेत कारण अनेक आहेत तो कर्ज कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबायच्या असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत सौर ऊर्जा हा भाग वेगळा विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो आहे अध्यक्ष महाराज उद्योगाचं तर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये उद्योग मागच्या काळामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक उद्योग महाराष्ट्रातून चालेल या सरकारने अनेकदा सांगितलं की आम्ही देशातलं पहिल्या नंबरचं राज्य आज उद्योगामध्ये आमचं आहे असं सरकार करतो करतोय आपण पाहिले असेल की आमचा आमचं महाराष्ट्र हे उद्योगामध्ये एक नंबरचं राहायचं आज आपण यादी पाहिली देशपातळीवर तर आम्ही अकराव्या नंबरवर केलेलो आपण मोठ्या प्रमाणात विदेशी गुंतवणूक आपल्या देशामध्ये आपल्या राज्यात केलेली असं आपण सांगता एक गुंतवणूक झाली कुठं किती लोकांना तुम्ही रोजगार दिलेत बेरोजगारी महाराष्ट्रात का वाढली फक्त भाषण चालणार नाही आपल्याला लोकांना सांगावं लागणार आहे की आम्ही इथं उद्योग उभे केलेत या भागामध्ये आम्ही इतके रोजगार दिलेत आता कौशल्य कौशल्य विभाग तुम्ही आपण उघडलं आणि लोकांना गवंडीचं काम असेल सुताराचं काम असेल हे काही काम आपण शिकवतात निवडणुकीच्या काळामध्ये आपण सहा महिन्याच्या पहिले काही हो आपण कौशल्य विभागाचे तरुण आपल्या गावामध्ये लावले प्रत्येक गावात त्याला टीम लावली आपण सरकारच्या योजनेचा प्रचार करत होते पण आता ते बंद झालेत तुमचं निवडणूक बंद झाली हे बंद झाले त्या बिचारांना पैसे पण दिले नाही त्यांनी तुमचा प्रचार केलेला आहे तुमच्या योजनांचा प्रचार केलेला आहे खोट्या नाट्या योजनांचा प्रचार केलेला आहे ते तुम्ही मुद्दाहून तुम्हाला निदर्शन जाणून देतो आता खोटं किती बोलणार त्याच्यावर तुमचं आता तुम्हाला उत्तरामध्ये सांगायचं आहे अजून त्या कौशल्य त्या या योजनेतल्या लोकांचे पैसे पण आपण दिले नाही ते तरुण बिचारे ओळखतात आहे की आम्ही मोठं पाप केलं यांना मतदान करायला सांगितलं आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की उद्योगामध्ये ही आता चालबाजी नाही चालणार तुम्ही किती पैसे आणलेत असं तुम्ही सांगताय आमचा एक नंबर राज्य आहे हे उद्योग कुठं कुठे लावले कुठं कुठे झालं किती तरुणांना तरुणींना काम आम्ही देतोय याची माहिती आपल्याला अद्यावत द्यावी लागणार आहे एक श्वेतपत्रिका काढा तुम्हाला खरंच प्रामाणिक असाल तर तुम्ही श्वेतपत्रिका काढा किती उद्योगांना तुम्ही काम दिलेलं आहे नाही तर तुम्ही सांगाल आम्ही गवंडी लावलेत आम्ही सुताराचं काम लावलं आम्ही अमुकाला हे केलं कौशल्य आम्ही शिक्षणामधून ह्या योजना दिल्यात एवढं नको सांगा बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये आज राज्यामधला सगळ्यात बेरोजगारी कुठल्या राज्यात असेल तर ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून उद्योगामध्ये आपण किती क्रांती केली आणि आपण आज कुठल्या आपले जे काही उद्योग हे रेती आपण फ्री करा एकदा तुमच्या मंत्र्यांनी मागच्याकडे महसूल मंत्र्यांनी ते सांगितलं होतं सभागृहामध्ये की आम्ही कारण की हे काही आम्ही किती केलं काही थांबवू शकत नाही वेगळ्या वेगळ्या पद्धती आम्ही आणल्या आणि या रेती माफियामुळे ते साधे घरकुलं आपले जे तयार होतात त्या गरीबाला पण आम्ही साधी रेती देऊ शकत नाही चाळीस पन्नास हजाराची रेती होते एकशे सत्तेचाळीस एकशे चाळीस रुपये एक लाख चाळीस हजार रुपये आपण घरकुलाला देतो आणि त्याच्यातले पन्नास हजार रुपयाची रेतीच घ्यावं लागतं सिमेंट लोखंड हे सगळ्या महागच असतात त्याच्यामुळे त्याला कर्ज घेऊनच ते घरकुल पूर्ण करावं लागतं आणि म्हणून या घनीकरणाच्या माध्यमातून जो सगळ्यात मोठं पाप आज इथं आहे त्याच्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे हे रेतीचं पाप आहे त्याच्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केल्या पाहिजे आज शेतकऱ्यांचं आपण पाहिलं असेल की संत्रा असेल धान असेल कापूस असेल सोयाबीन असेल विदर्भातले हे प्रमुख पीक आहे आज आपण पाहिलं की आपणच घोषणा केलेल्या होत्या की आम्ही सोयाबीनला भाव देऊ कापसाला एवढा भाव देऊ धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही त्याचं केंद्र आम्ही तातडीने उघडू दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले धान हा दिवाळीच्या पहिले निघतो सोयाबीन पण निघतो आपण सगळे दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले धान खरेदी झाली अजूनपर्यंत धान उत्पादकाचे पैसेच आपण दिले नाही तुम्ही सांगितलं होतं की आम्ही सात हजार रुपये भावाने आम्ही सोयाबीन खरेदी करू तर या पद्धतीनं धान उत्पादक शेतकऱ्याला एक हजार रुपये बोनस देऊ ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊन गेला पाहिजेत आपण दुग्ध विकासासाठी मी, मी आपल्याला एक योजना सांगितली पाहिजे मी जसं दीड हजार रुपये आपण लाडक्या बहिणीला देण्याचा आता एकवीसशे रुपये आपण देणार आहात पण त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये ओ पंकजा ताई तुमच्यासाठी विषय आहे बहीण आमचा विषय असा आहे की आपण एकवीसशे रुपये देणार आहात की आपण एकवीसशे रुपये देणार आहात पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका सरसकट द्या तुम्ही चालू केलं आता या की याच्याकडे मोटरसायकल आहे तिला देणार नाही त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही असं जे काही आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका कृपया करू नका जे सरसकट आपण देण्याची घोषणा केली होती त्याप्रमाणे एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे दुसरं मी पशुसंवर्धनामध्ये सांगेन की खरं तर आमच्या ग्रामीण भागामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये माणसापेक्षा महिलांचा पुढाकार जास्त असतो एक योजना दादा चालू केली पाहिजे दहा पंधरा लिटरची गाय किंवा म्हैस आपण शेतमजूर असो की शेतकरी असो छोटावाला मध्यम शेतकरी असो त्याला देण्याचा एक निर्णय करा रोज हजार रुपये त्याच्या घरी आले पाहिजेत अशी व्यवस्था करा ना कारण की तुमच्या एकवीसशे रुपयाची वाढ पाहण्यापेक्षा या योजनेचं स्वरूप थोडं बदलावा ग्रामीण भागासाठी आणि या भागातल्या लोकांसाठी समजा हे दिलं तर आता आपण पाहतो की शेती मरते आहे गोधन संपत चाललेला आहे तुम्ही जो कायदा केला तुम्ही एक गोमातेला आपण राज राजमाता म्हणून आपण त्याला सन्मान केलेला आहे आणि पन्नास रुपये आपण सगळ्या ज्याच्याकडे दाई आहेत त्यांना आम्ही देण्याचा निर्णय केला सरकारने केला एकनाथ शिंदे साहेबांनी केला तो घोषणा त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते पण मला वाटलं की शेतकऱ्यांना मिळणार तुम्ही शेतकऱ्याला दिलं नाही तुम्ही जे दाई ज्याच्याकडे ज्या आपल्या याच्याकडे जातात जा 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 कत्तलखान्याकडे आणि त्या जमा केल्या जातात त्या ज्या काही संस्था आहेत आपल्या गोशाळा त्या गोशाळेच्या लोकांना आपण पन्नास रुपये देतात असं मला कळलं शेतकऱ्याला देत नाही माझ्याकडे पण गाई आम्हाला नाही मिळाली पन्नास रुपये म्हणून मला माहिती आहे मी आपल्याला प्रश्न विचारतो की आपण गोरक्षणाची गोष्ट करतो गोमातेला आपण आता राजमातेचा दर्जा दिलेला आहे शेतकऱ्याच्या घरी असलेल्या गायीला का पन्नास रुपये देत नाही आपण का देत नाही गोशाळेच्याच लोकांना का देता त्यांनी गोरक्षण अगर करायचं असेल या सरकारला प्रामाणिकता असेल गोमातेचं रक्षण करायचं तर मग या शेतकऱ्यांच्या घरी असलेल्या गायीनं यावेळेस तसं होता कामा नाही तो दोन सदस्य नाही बोलतील त्याचं लेखी घेऊन टाका पण मंत्र्यांनी सविस्तर उत्तर देऊन त्यांनी या सगळ्या विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला काय न्याय देतात या पुरवणी मागण्यास पुरवणी मागण्या करायचं जनतेवर कर्ज करायचं आणि मागाही वाढवायची याच्यासारखी याच्यासाठी सरकार नसते आणि म्हणून सरकार या कर्ज रुप पैशांनी काय करणार आहे या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून काय करणार आहे सहा सात हजाराच्या पूर्व मागणी आपण पाहिल्यात अध्यक्ष महाराज आता एकदम चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पूर्व मागण्या आताच जातात आता तर एकोणचाळीस